आटके ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी जाधवमळे येथील रमेश रंगराव जाधव यांची बिनविरोध निवड. कराड तालुक्यातील आटकेतील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी जाधवमळे येथील रमेश रंगराव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निरीक्षक महेश पाटील यांनी निवड जाहीर केली. यावेळी अध्यक्षीय अधिकारी सरपंच रोहिणी नितीन पाटील यांची उपस्थिती होती. ग्रामपंचायत अधिकारी चंद्रकांत दाभाडे व आटकेतील ग्रामस्थ या निवडीवेळी उपस्थित होते. आटके ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रमेश रंगाराव जाधव यांची निवड झाल्यानंतर त्यांचं विविध स्तरातून सध्या अभिनंदन करण्यात येत आहे. या निवडीनंतर सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी कोणत्या प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आता आपण पाहणार आहोत.
मुकुंद महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या आटके भूमीत आज आटके ग्रामपंचायतीच्या माझी डेप्युटी सरपंचपदी निवड झाली आणि या निवडीबद्दल परिवर्तन पॅनलचे सर्व ज्येष्ठ मंडळ नेते यांनी मला एक संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार आहे. आणि आत्तापर्यंत आमचे लोकनियुक्त सरपंच सौ रोहिणीताई नितीन पाटील यांच्या समेत सुरेश पाटील, काळे सर यांनी काम केलं. तसंच इथून पुढं त्यांच्या सहकार्याने मी सुद्धा ह्या आटके गावाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध राहीन, एवढेच मी सांगतो.
तुम्हाला कोणी कोणी या निवडीवेळी सहकार्य केले ते सांगा.
ते पॅनल प्रमुख अरविंद पाटील असतील, गजेंद्र पाटील आहेत म्हणा, प्रकाश पाटील कृष्ण बँकेचे संचालक, सर्वच म्हणजे मान्यवर, राजेश ताते आमचे.
कार्यासाठी गावातर्फे शुभेच्छा देतो आणि त्याचा सत्कार करतो. इकडे इकडे सर, इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा.
ठीक आहे.
मी आटके ग्रामपंचायत सरपंच रोहिणी नितीन पाटील. आम्ही आमच्या कारकिर्दीत 2 MDR रस्ते तसेच जलजीवनचे आटके जाधवमळा हे काम पूर्ण केलेले आहे.
नमस्कार, मी आटके ग्रामपंचायत सदस्य सौ स्वाती महेश जाधव. आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण आटके गावामध्ये साधारणतः 23 ते 24 कोटींचा टोटल निधी आणलेला आहे. तसेच गावातील प्रामुख्याने रस्ते सुधारणेवर भर दिलेला आहे. गावातील 2 महत्त्वाचे MDR रस्ते संपूर्ण केलेले आहेत. साधारणतः 13 ते 14 किलोमीटर डांबरीकरण पूर्ण केले. तसेच आटके गावामध्ये व जाधवमळ्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या फिल्टर पाण्याची सोय केलेली आहे. गावातील सर्व अंगणवाड्यांमध्ये जे महत्त्वाचे साहित्य वाटप होते ते सर्व आरोग्याशी निगडीत सर्व अंगणवाड्यांना दिलेले आहे. तसेच गावातील प्रामुख्याने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुधारणेवरही भर दिलेला आहे. तसेच गावातील इतर सोयी म्हणजे पाणंद रस्त्यांची सुधारणा केलेली आहे. तसेच गावातील सर्व मुलांना अभ्यासिकेद्वारे सर्व मुलांच्यामध्ये अभ्यासात आमूलाग्र बदल व्हावा, तसेच गावातील मुले चांगल्या पदावरती भविष्यात जावे, त्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावे, ह्यासाठी आटके ग्रामपंचायतीने सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासिकेची सोय केलेली आहे. त्यासाठी ग्रंथालयाची निर्मिती केली, तसेच सुसज्ज इमारत बांधलेली आहे. तसेच गावातील नागरिकांना कराडसारख्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आणायला जावं लागत होतं. अगदी छोटी छोटी कागदपत्रं आणण्यासाठी मलकापूर किंवा कराडसारख्या ठिकाणी जावं लागत होतं. त्यामुळे आटके ग्रामपंचायतीने गावामध्ये माही सेवा केंद्र सुरू केलेलं आहे.